सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात, शुभ गुरुवार. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. अनसुया मातेची सत्व परीक्षा पाहण्यासाठी त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे या भूतलावर आले आणि मातेच्या तपोबलामुळे त्यांचे लहान बालकात रूपांतर झाले. ही घटना ज्या ठिकाणी झाली तेच हे स्थान म्हणजे राक्षस भुवन. राक्षस भुवन हे महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये गेवराई हा तालुका आहे. या तालुक्यात गोदावरी नदीच्या दक्षिणेस असलेल्या तीरावर वसलेले हे पवित्र असे दत्तपीठ. याच तीर्थक्षेत्राचे कालांतराने श्री राक्षस भुवन असे नाव पडले. आता राक्षस भुवन या पवित्र तीर्थक्षेत्राला आद्य दत्तपीठ असे का म्हणतात ते आपण पाहूयात. तर दत्त महाराजांची जी अन्य पीठे आहेत जसे की नृसिंहवाडी, माणगाव, कारंजा या ठिकाणी दत्त महाराजांची मानवी देहावतारी दत्तपीठे आहेत. ही पीठे श्री दत्त महाराजांच्या त्या त्या अवताराच्या नावाने प्रसिद्ध आहेत. पण राक्षस भुवन या क्षेत्री प्रत्यक्ष दत्त महाराज जन्माला आल्यामुळे हे दत्तपीठ आहे आणि याच ठिकाणी अनसुया मातेला ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी वर दिल्यामुळे येथील मंदिर हे वरद दत्तात्रेय मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. आणि हे निर्गुण पीठ असल्यामुळे येथील मंदिराला कळस नाहीये व येथील मूर्ती ही वालुकाश्मापासून बनवलेली आहे आणि ती पूर्वाभिमुख असलेली सुंदर अशी एकमुखी दत्तमूर्ती आहे. या ठिकाणी म्हणजेच या मंदिराच्या वरच दत्तयंत्र आहे. हे यंत्र अतिशय दुर्मिळ असे दत्तयंत्र आहे. या यंत्राचे तीन भागात याची रचना केली आहे. त्यामध्ये वरच्या भागात या यंत्राच्या दत्तयंत्र, तर मधल्या भागात श्री गुरुवे नमः आणि शेवटच्या भागात श्री वरद दत्तात्रेय असे लिहिलेले आहे. या ठिकाणी अन्नपूर्णा माता ही सगुण रूपात आहे. ती सर्व आयुधांसह आहे. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेला पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवला जातो. या ठिकाणी दत्त महाराजांची फेरी निघाल्यावर अनेक भक्तगणांना बरेचदा अनुभवही येतो. फेरीच्या वेळेस सर्व सर्वत्र चमेली आणि गुलाब या फुलांचा सुगंध सर्वत्र दरवळत असतो. त्याचप्रमाणे राक्षस भुवन येथील पांचाळेश्वर या मंदिराचा इतिहास थोडक्यात म्हणजे राक्षस भुवन या राक्षस भुवन येथील गोदावरीचे जे पात्र आहे तेथे श्री पांचाळेश्वर नावाचे मंदिर आहे आणि या स्थळाचा उल्लेख गुरुचरित्रामध्ये केलेला आहे. येथे दत्त महाराज स्वतः दुपारच्या भोजनासाठी सूक्ष्म रूपात येतात असे या क्षेत्राचे महात्म्य. आणि या क्षेत्री चक्रधर स्वामींनी काही काळासाठी तपश्चर्या केल्यामुळे हे क्षेत्र महानुभाव पंथाचे सुद्धा एक पूजनीय स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. येथे एकमुखी श्री दत्त मंदिर, श्री दत्त पादुका, त्याचप्रमाणे निर्गुण दत्ततत्व आकृष्ट करणारे दुर्मिळ दत्तयंत्र आणि सगुण रूपातील श्री अन्नपूर्णा माता आहे. पांचाळेश्वर हे दत्त महाराजांचे भोजनस्थान आहे. पांचाळ राजाच्या नावावरून या क्षेत्राला श्री क्षेत्र पांचाळेश्वर असे नाव पडले आहे. आणि या राजाच्या आणि आत्मऋषी यांच्या विनंतीवरून श्री दत्त महाराज येथे दररोज दुपारी बारा वाजता न चुकता भोजनाला येतात असे दत्तात्रेयांनी म्हणजे दत्त महाराजांनी पांचाळ राजा आणि आत्मऋषींना वरदान दिले होते की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत मी या ठिकाणी येऊन दररोज भोजन करीन. पांचाळ या राजाच्या नावावरून या क्षेत्राला पांचाळेश्वर असे नाव पडले. तर आत्मऋषी या ऋषींच्या नावावरून या स्थानाला आत्मतीर्थ असे संबोधले जाते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.